हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे खिचडी राहिली ना माझी साबुदाण्याची, त्याच्यापासून वडे करून दाखवणार आहे राहिलेल्या खिचडीपासून. आता हे खिचडी आहे एक वाटी भरून, हो का, ह्या वाटीने एक वाटी भरून खिचडी, हो का, ही एक एक बटाटा आहे शिजवलेला, ह्याला स्मॅश करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं शेंगदाणे आहेत, ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत म्हणून कूट थोडं टाकलं. हे शेंदी मीठ आहे, ह्याच्यामध्ये पण आहे म्हणून थोडं टाकलं. हे जिरे येतं, हे मिरची आहे, मिरची माझ्याकडे कमी खाते. आणि हे वाळलेली कोथिंबीर आहे, माझ्याकडे फ्रेश कोथिंबीर खलास झाली, मी वाळवून ठेवली होती, त्याचा चुरा केलेला. आणि ह्याच्यामध्ये पण टाकलेली आहे कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करून मी वडे करताना तुम्हाला दाखवते. आता हे सगळं मिक्स करते. आता हे काय सगळं मिक्स करायचं असं. हे असं मिक्स केले. आता ह्याला पंधरा मिनिट सेट होऊ देते, का तर खिचडी थोडी फ्रीजमध्ये ठेवलेली निवड झालेली. आता ह्याच्यामध्ये ते मीठ टेस्ट करून घ्यायचं बरं का, आणि हाताला तेल लावून छोटे छोटे वडे करायचे. हे का सगळं मिक्स झालंय चांगलं. खिचडी वाया जाऊ नये आणि त्याचं काहीतरी व्हावं म्हणून हो का खि खिचडीपासून आहेत बरं का, साबुदाण्याच्या खिचडीपासून आहेत. साबुदाणा भिजवलेला नाही आहे, भिजवलेल्या साबुदाण्याची खिचडी केली होती, त्याच्यापासून तयार केलेली. आता हो का इथं मी कढई घेतली पसरट, त्याच्यामध्ये तेल टाकते आणि गरम करून तुम्हाला असे लहान लहान गोळे घ्यायचे हो का असे. हो का, हो का, चांगलं तिंबून घेतले, सगळं मिक्स केले बरं का एकदम. आणि ह्या हातावर छोटे छोटे करायचे, पातळ करायचे थोडे, दोन्ही हाताने तेल लावून हो का असं, ह्याच्यापेक्षा पातळ करू नका, हो का असा करायचा वडा. आणि तेलामध्ये हळूहळू तळायचे. त्याला सुरुवातीला हलवायचं नाही बरं का, सुरुवातीला हलवलं तर हे खिचडीचे येतं तुटून मध्ये विरघळून जातील. एक दोन मिनिट त्याला हलवायचं नाही, मंद गॅसवर तळू द्यायचे, खरपूस होऊ द्यायचे चांगले. आज काही उपवास नाही काही नाही, तुम्हाला खायचं असेल तर दही चटणी बरोबर खायचे, चिंचेच्या चटणी बरोबर खायचे, नाहीतर मग कोथिंबीरची हिरवी चटणी करायची. आपली आपली आवड आहे. माझ्याकडे आज काही उपवास नाही काही नाही, मी तुम्हाला करून दाखवायला म्हणून व्हिडिओमध्ये मी चिंचेच्या चटणी बरोबर खाणार आहे बरं का. आता ह्याला मी ना तेल ठेवते गरम आणि तुम्हाला तळून दाखवते. हे का चांगलं तेल गरम झालं आहे बरं का. आता ह्याच्यामध्ये ना मी वडे टाकते.
लोक असे तयार झाले वडे. तुम्ही तेल लावा, हाताला पाणी लावा, काही पण लावून केलं तरी चालते बरं का. आता ह्याच्यात बसतील तेवढे बसवायचे बरं. माझे सगळे बसते ह्याच्यामध्ये, पण मी नाही बसवणार का तर तुटतील एखाद्या वेळेस हलवायला गेले. आता हे का असे, हां बरं. आता हे चांगले तळू देते खरपूस. ह्याला पाच दहा मिनिट हलवायचं नाही बरं का. चांगले येतात वरी तळून ते. आता हे तळायले मी, हो का, हो का, थोडं लहान करते गॅस. आता हे तळले, पलटी केले की तुम्हाला दाखवते. हे बघा असे छान क्रिस्पी वडे तयार झाले बरं का खिचडीचे सुद्धा. पण त्याला एक अर्धा घंटा भिजू द्यावं लागतं बरं का, नाहीतर विकरतात. माझे काही काही विकरले तर अर्धा घंटा भिजू द्यावं लागते खिचडीला सुद्धा, आणि परत त्याचे वडे तयार करावे लागते तर, नाहीतर मग ती खिचडी मिक्सरमधून जरी काढली तरी चालते बरं का. हे मला उपवास नाही आहे, मी चिंचेच्या चटणीबरोबर खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही खिचडीपासून तयार केलेले बटाट्यावर हे शाबुदाना वड्याची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.